नमस्कार, मी अश्विनी. पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुमच्याबरोबर एक रेसिपी शेअर करणार आहे. आणि कसे आहात सगळे? अपेक्षा करते की तुम्ही सगळे खूप छान असाल. आणि आजची रेसिपी खूप छान आहे. मी लाल भोपळ्याचे म्हणजेच काशीफळ भोपळ्याचे घारगे बनवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर नक्की करून घ्या. चला तर मग बघू रेसिपी कशी बनवायची ते. मी पहिले पाव किलो भोपळा घेतलेला आहे, त्याची साल काढून घ्यायची मागची सगळी. माझी पूर्ण साल काढून झालेली आहे. हा भोपळा आता बारीक तुकड्यात चिरून घ्यायचा आहे. भोपळ्याचे पूर्ण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता एक वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. नंतर गॅसवरती एक पातेलं ठेवून त्यात हे भोपळ्याचे तुकडे आणि गूळ घालायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. गॅस जर वाढवला तर गुळाचा एक करपट वास येतो. त्याचं पूर्ण पाणी होतं, त्या पाण्यातच शिजून द्यायचा आहे भोपळा. चांगला शिजल्यावर नंतर मॅश करून घ्यायचा आहे रवीच्या साहाय्याने. आणि आपण ज्यात पीठ मळणार आहोत त्यात काढून पसरून घ्यायचं आहे, म्हणजे थंड होईल. तर आपण ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने पीठ दीड वाटी आपल्याला लागणार आहे, ते घ्यायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थाची चव किंचित मीठ टाकल्याने अजून वाढते, म्हणून चिमूटभर मीठ पण टाकून घ्यायचं आहे. आणि हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. त्यात पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, म्हणजे ह्या पुऱ्या पंधरा दिवसपर्यंत चांगल्या टिकू शकतात. पीठ मळून झाल्यावर दहा मिनिट ते रेस्टला ठेवायचं आहे तसंच. तर त्याचे गोळे बनवून पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुऱ्या लाटताना गव्हाची पिठी लावायची आहे, म्हणजे त्या चिकटत नाहीत पोळपाटाला. अशा सगळ्या पुऱ्या एकदमच लाटून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत तेल तापायला ठेवायचं आहे. तेल तापलं का बघण्यासाठी मी त्यात कणकेचा एक तुकडा टाकला होता, तर तेल तापलेलं आहे. नंतर पुऱ्या तळून घ्यायच्या. कमी पहिल्यांदा फुल गॅस करून तेल तापवून घ्यायचं आणि नंतर कमी गॅसवरच पुऱ्या तळायच्या. कोणताही गुळाचा पदार्थ कमी गॅसवरच तळायचा, कारण तो लगेच लाल पडतो.
बघा, पुऱ्या अशा एकदम टम्म फुगलेल्या झालेल्या आहेत. मी याच्यात गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. जर तुम्हाला अजून क्रिस्पी आणि कडक पुऱ्या पाहिजे असेल तर तांदळाचं पीठ वापरू शकता. आता माझ्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि खूप छान टम्म फुगलेल्या झालेल्या आहेत. नक्की करून बघा आणि आवडल्या तर शेअर करा. तर बाय, टेक केअर.